नमस्कार मित्रांनो, welcome. चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. तर चला मग बघूया.
कच्ची हळद.
कोरफड जेल, तुम्ही घरची कोरफड पण वापरू शकता. नंतर एक बाऊल, नंतर हनी, कोकोनट ऑइल आणि डाळीचं पीठ घेते एक दोन चमच आणि त्यानंतर त्याच्यात एक चमच मध टाकते. एक चमच मध, अर्धा चमचा कोकोनट ऑइल, नंतर फक्त अर्धा चमच कोकोनट ऑइल. हे अँटीबायोटिक असतं आणि त्यामुळे चेहऱ्याला त्रास होत नाही आणि स्किन एकदम नितळ तजेलदार दिसते, फ्रेश दिसते. नंतर हे कोरफड जेल, aloe vera gel, तुम्ही गुलाब पाणी पण टाकू शकता, नाहीतर हळद घेते. हे बघा, एवढा तुकडा घेतला आहे आणि तिचा आता मी बारीक वाटून घेते. हे बघा, असं चांगली बारीक करून घ्यायची, म्हणजे ती बघा, फेस पॅक लावण्यापूर्वी चेहरा थोडा स्वच्छ धुवून घ्यायचा.
इथं लाईट गेली आहे, त्यामुळे.
आणि आता मी अप्लाय करणार आहे. मी अप्लाय करण्यापूर्वी चेहरा डोळा सांभाळून लावायचा, डोळ्यात हळदीचे तुकडे जाऊ शकता. तुम्हाला जर जमलं तर तुम्ही हळदीचं बारीक पेस्ट करून त्याचं एकदम रस काढून टाकू शकता. हळदच पूर्ण असं पेस्ट टाकण्याची गरज नाही, परंतु मी तसं नाही केलं. हे बघा, मी असं पूर्ण चेहऱ्याला पेस्ट लावून घेतली.
नऊ दहा मिनिट राहू द्या. थोडं सुकलं की हळूहळू हाताने क्रब करा. आठवडे आठवड्यातून एक वेळेस एक दिवस फेस पॅक बनवायचा आणि आणि आपली स्किन खराब करून.
पार्लरमध्ये पैसे खर्चण्यापेक्षा
पार्लरमध्ये कसं असतं, आपण एकदा बाहेर पार्लरमध्ये फेशियल केलं की पुन्हा पुन्हा करावं लागतं, नाही केलं तर चेहरा एकदम काळवटलेला दिसतो आणि आपल्या स्किनवर ते रासायनिक सर्व केमिकलयुक्त स सामग्री असते फेशियल करायची, त्यामुळे ते आपल्या स्किनसाठी फायदेशीर नाहीत आणि चांगले नाही. त्यामुळे मी कधीच माझ्या मिस्टरांना पण आवडत नाही पार्लरमध्ये जाणं, त्यामुळे मी पण कधी करत नाही आणि मलाच आवडत नाही. हे बघा, मी घरीच काही पण पर्याय करत असते. आता मी हे नऊ दहा मिनिट असंच ठेवणार आणि मग नंतर थोडं क्रब करून आणि धुवून टाकणार आणि मस्त टावेलने पुसून आणि वरून एक क्रीम लावायची किंवा कोरफड जेल असेल तुमच्याकडे कोरफड जेल लावून शकता. मैत्रिणींनो, कोरफड जेल हे खूपच खूपच आरोग्यदायी आणि खूपच उत्तम आहे. कोरफड जेलने आपल्या चेहऱ्यावरचे डाग खरंच कमी होतात आणि माझ्या चेहऱ्यावर खूपच डाग.
घरगुती रेमेडी बनवत असते आणि
मी दुसरं कोणतंही महागडं क्रीम वगैरे वापरत नाही. मी फक्त आपली पावडर लावते आणि एक विको टर्मरिक कधीतरी लावते, पण रात्री झोपताना मी कोरफड जेल आणि बिटनोव्हॅट सी एन कोणतं पण यूज करते. त्यामुळे काय होतं, स्किन एकदम असं स्किनचे डाग एकदम कमी व्हायला मदत.
A dozen, the other eleven give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life changes just open the door. One thing's certain, I'll always be yours.
माझ्या गालावरचे जे खूप डाग होते ना ते खरंच खूप कमी झाले. आणि कोणती बी क्रिया ही सतत केली तर त्याचा फायदा होत असतो. आणि आपण आयुर् आयुर्वेद हे खरंच त्याला वेळ लागतो, परंतु त्याचा आपल्याला काही साईड इफेक्ट होत नाही आणि एकदम चांगले आहे. परंतु हे बघा मित्रांनो, मी लावलेला फेस पॅक, आपण तयार केलेला फेस पॅक आता लावून एकदम वाळून गेलं. हे बघा, एकदम टाईट झालं आहे स्किन आणि एकदम मस्त सामान असतं.
गरज नाही, आपल्याकडे घरीच उपलब्ध सामान
आणि आता मी हे धुणार आहे. धुईपर्यंत तर मी मोबाईल ठेवून देते आणि धुतल्यानंतर मी नंतर तुम्हाला चेहरा माझा दाखवते.
हे बघा मित्रांनो, मी फेसपॅक धुवून टाकला आहे.
चेहरा एकदम मला आता एकदम फ्रेश वाटतोय.
त्वचा नितळ झालेली दिसते. आणि असं तुम्ही प्रत्येक हप्त्यात एकदा जरी केला ना तरी नक्कीच आपली skin उजळते आणि आपल्या चेहऱ्यावरती काही काळे spot वगैरे येत असतात, वांगे पडत असतात, ते कमी व्हायला मदत होते आणि स्किनला ग्लो येत असतो.
twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again.
हे बघा, कोरफड जेल आणि हे बघा स्किन किती छान झाली, एकदम असं चेहऱ्याचे छिद्र मोकळे झाले असे. आणि तुम्हाला नक्कीच माझी रेमेडी आवडली असेल म मित्रांनो, तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आपला चेहरा आहे.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा एकदा. Bye bye.